नमस्कार मित्रांनो, IPL 2025 Mumbai versus CSK मॅचमध्ये अशी असेल मुंबई इंडियन्सची प्लेइंग 11. सूर्या या खेळाडूंना देणार संधी. काय आहे ही बातमी, आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. इंडियन प्रीमियर लीगच्या 18व्या सीझनची शनिवारी दणक्यात सुरुवात झाली. स्पर्धेच्या पहिल्या सामन्यात गट विजेता कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरशी भिडले असून रविवारी स्पर्धेत अजून एक महामुकाबला होणार आहे. 23 मार्च रोजी चेन्नई सुपर किंग विरोधात मुंबई इंडियन्स या IPLच्या गेट्स रिवायलमध्ये संघात सामना पार पडणार आहे. दोन्ही संघ हा सामना जिंकून IPL 2025 ची सुरुवात करण्याचा प्रयत्न करतील. तेव्हा या सामन्यात चेन्नई सुपर किंग आणि मुंबई इंडियन्स या दोन्ही संघांची प्लेइंग 11 कशी असेल याबाबत आपण थोडक्यात जाणून घेऊया. मग मुंबईचा कर्णधार हार्दिक पांड्या खेळणार नाहीत, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. चेन्नई सुपर किंग विरोधात मुंबई इंडियन्स यांच्यात रविवारी 23 मार्च रोजी चेन्नई ईडन गार्डनवरती सामना खेळला जाणार आहे. संध्याकाळी 7:30 वाजता हा सामन्याला सुरुवात होणार असून त्यापूर्वी अर्धा तास अगोदर टॉस पार पडेल. IPL 2024 मध्ये लखनौ विरुद्ध सामन्यात मुंबई इंडियन्सचा कर्णधार असलेला हार्दिक पांड्यावर स्लो रेटमुळे बंदीची कारवाई करण्यात आली होती. मात्र तो सामना मुंबईचा IPL 2024 मधला शेवटचा असल्यामुळे ही कारवाई IPL 2025 मध्ये एक्सटेंड करण्यात आली. त्यामुळे तो रविवारी चेन्नई विरुद्ध सामन्यात खेळणार नाहीत. म्हणून 23 मार्च रोजी होणाऱ्या सामन्यात मुंबई इंडियन्सचं नेतृत्व सूर्यकुमार यादव करतील. तर जसप्रीत बुमराह दुखापतीमुळे बँगलोरच्या रिहॅब सेंटरमध्ये असल्याने तो चेन्नई विरुद्ध सामन्यात खेळणार नाही. मग कशी असेल मुंबई इंडियन्सची प्लेइंग 11, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मुंबई इंडियन्स कडून रोहित शर्मा आणि रियान रिकेल्टन हे दोघे सलामी फलंदाजीसाठी उतरू शकतात. तर तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजीसाठी सूर्यकुमार यादव आणि चौथ्या क्रमांकावर तिलक वर्मा उतरू शकते. रॉबिन मिंज आणि नमन धीर हे दोघे मिडल ऑर्डरमध्ये फलंदाजीसाठी उतरण्याची शक्यता आहे. तर यावेळी ऑलराऊंडर म्हणून अर्जुन तेंडुलकर याला प्लेइंग 11 मध्ये संधी मिळण्याची शक्यता आहे. तर फलंदाजीसाठी ट्रेंट बोल्ट, दीपक चहर आणि मुजीब रहमान आणि मिचेल सेंटनर यांना प्लेइंग 11 मध्ये संधी मिळू शकते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.